Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नर्हे भागातील सामाजिक कार्यकर्ते खडकवासला विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष भूपेंद्र मोरे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले होते. महाराजा पॅलेस येथील मोरे यांच्या कार्यालयाजवळ ह्या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. ह्या भागातील रक्तदात्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग नोंदवला आहे. सकाळी छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे पूजन करून ह्या शिबिरास प्रारंभ करण्यात आला. यावेळी हिमोग्लोबिन आणि रुटीन चेकअप करून रक्तदान संकलित करण्यात आले. यामध्ये 215 रक्त पिशव्या संकलित करण्यात आल्या. पुरुषांबरोबरच महिलांनीही या शिबिरात सहभाग घेतला. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशिक दारुंडे, सूरज दांगडे, महेश गाडगे, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, स्वप्नील करंजावणे यांनी परिश्रम घेतले. ह्या भागात विविध आंदोलने आणि मोर्चे, सामाजिक विषयासाठी मोरे हे सातत्याने आवाज उठवत असल्याने जनतेच्या पसंतीस उतरत असल्याचं स्पष्ट दिसत आहे.
शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याला चांगला असा उत्साह, उत्स्फूर्त असा प्रतिसाद नागरिकांना मिळालेला आहे. गेले 8 वर्ष झाले भूपेंद्र भाऊ आणि शिवराज्य समूह यांच्यामार्फत आपण रक्तदान शिबिर आयोजित करतोय. तसंच गेले बरेच वर्ष झालं की आपण भाऊंच्या मार्फत कोविड काळामध्ये गरजू नागरिकांना मदत असेल, ॲम्ब्युलन्स असेल किंवा कचऱ्याच्या गाड्या आपण मोफतमध्ये दिलेल्या आहेत. पाण्याचे टँकर असतील, उन्हाळ्यात जो आपल्या नर्हे भागामध्ये पाण्याचा, पिण्याच्या पाण्याचा किंवा वापराच्या पाण्याचा आपल्याला त्रास होतो, तो अशा पद्धतीने टँकरचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि असं बरेच बरेच अशा काही ज्या काही समस्या आहेत, कचऱ्याची समस्या असेल किंवा रोडच्या मार्फत समस्या असेल, ते सरकार दरबारी, शासन दरबारी मांडण्याचं योग्य पद्धतीने काम भाऊ गेली बरेच वर्ष करत आहेत. पण आता सध्या नागरिकांना माझं असं म्हणणं आहे की नागरिकांना सध्या आता अशी एक जबाबदारीचं काम आपल्याकडे आलेलं आहे की येणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये भाऊंच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहून त्यांना योग्य त्या पदावरती योग्य माणूस पोहोचवायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि ही जबाबदारी आपण सर्वजण व्यवस्थितरित्या पार पाडावी अशी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी लक्ष्मण साबळे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.